हॅलो प्रेक्षकांनो, या मालिकेच्या तर भागात खूपच जबरदस्त असा दाखवलेला आहे आणि आपण बघणार आहोत की थोडं तुझं आणि थोडं या मालिकेच्या पुढील भागात म्हणजेच अंतिम भागात आपण पाहणार आहोत की गायत्रीचे जे वडील असतात दीक्षित, त्यांनी शैलेंद्र दीक्षित, त्यांनी काय केलेलं असतं तर सर्वच प्रभूंना अडकावून ठेवलेलं असतं. तात्यांना तोंड दाबून बांधून ठेवलेलं असतं, सूरजलासुद्धा वरी अडकवलेलं असतं, सगळ्याच प्रभू फॅमिलीला सगळ्यांना बांधून ठेवलेलं असतं. आणि मग ते सर्वांना ब्लॅकमेल करतात आणि गायत्रीच्या मुलालासुद्धा घेऊन येतात आणि त्याच्यासुद्धा गळ्याला बंदूक लावतात आणि तेजसला सांगतात की सही कर, नाहीतर ह्या बंटीला मी उडवून टाकेन. असं जेव्हा म्हणतात तेव्हा गायत्री सुद्धा तिथे येते आणि म्हणते की थांब तेजस, तेजस सही करणारच असतो बंटीसाठी, पण गायत्री म्हणते की थांब तेजस असं म्हणते. आणि मग ती म्हणते की माझ्या बंटीसाठी तेजस सही करणार आहे, इतके दिवस झालं मी खूप झटत आहे की सही कर सही कर, पण सही केली नाही, पण माझ्या मुलासाठी सही करणार आहे. असं जेव्हा गायत्रीला कळतं आणि त्याचा खरेपणा कळतो, त्याचं प्रेम कळतं, तेव्हा ती म्हणते की थांब तेजस, असं करू नकोस असं म्हणते आणि तिच्या बाबाच्याच विरोधात जाते आणि त्यांच्याच हातातली बंदूक घेते इसकटून आणि त्यांच्यावरच रोखते आणि सही करू देत नाही. मग इकडे मानसी म्हणते की थोडं तुझं आणि थोडं माझं नातं आपल्या प्रेमाचं असं म्हणते आणि गायत्री म्हणते की कुणाची दृष्ट लागू नये या नात्याला.